गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. लवकरच येत आहे श्रावण महिना. चातुर्मासातील सर्वात पवित्र असा महिना म्हणजे श्रावण महिना. परंतु त्याआधी येत आहे गतहारी अमावस्या, म्हणजेच दीप अमावस्या, आषाढी अमावस्या आणि दर्श अमावस्या अशी विविध नावांनी ओळखली जाणारी आपली आषाढ महिन्यातली अमावस्या. तर अमावस्या कधी आहे, कधी सुरू होणार आहे, कधी संपणार आहे, त्यानंतर या अमावस्येला दीपपूजन का करावे, या अमावस्येला गटारी अमावस्या का म्हणतात, आणखी या अमावस्येला आपण काय काय करायचं आहे, या सर्वच गोष्टींबद्दल मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या सर्व गोष्टींची माहिती मिळेल. आणि हो, अजूनही जो कोणी चॅनलवरती नवीन आहे त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. चातुर्मासातील पहिली अमावस्या म्हणून आषाढ अमावस्या साजरी केली जाते. महाराष्ट्रामध्ये या अमावस्येला गटारी अमावस्या, दीप अमावस्या म्हणून देखील ओळखलं जातं. तर अशी ही गटारी अमावस्या कधी सुरुवात होते, मीन्स प्रारंभ कधी होतो आणि समाप्ती कधी कधी होते, तर बघा, अमावस्या प्रारंभ शनिवारी म्हणजेच 3 ऑगस्टला दुपारी 3:50 अमावस्या सुरुवात होणार आहे, प्रारंभ होणार आहे. तर ती रविवारी म्हणजेच 4 ऑगस्टला 4:45 वाजता समाप्त होणार आहे, म्हणजेच 4:42 अमावस्या संपणार आहे. तर असा आहे अमावस्येचा मुहूर्त कालावधी. तर या अमावस्येला दीपपूजन करावे असं मानलं जातं. म्हणजे काय, तर मानलं जातं म्हणजे काय, तर या अमावस्येला दीपपूजाच करायची असते. म्हणजेच आपल्या घरातले जे पण कोणते दिवे आहे जे आपण रोज वापरतो किंवा जे वापरात येत नाही कधीच, असे आपण ठेवणीतले दिवे देखील या दिवशी काढायचे आहे, त्याला स्वच्छ करायचे आहे. सगळ्या दिव्यांची अक्षदा, हळदी कुंकू, धूप दीप पुष्प अर्पण करून सगळ्या दिव्यांची व्यवस्थित मांडणी करून आपल्याला पूजा करायची आहे. आणि सायंकाळी आपल्याला दिवे लावून शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. ये ग लक्ष्मी बैसग बाजे, माझं घर तुला साजे, घरातले इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे आणि घरातल्या सर्वांना उदंड आयुष्य, सुख, शांती, समाधान लाभू दे, अशी आपल्याला दिव्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्या दिवशी आपल्याला आपल्या सगळ्या घरामध्ये दिवे लावायचे आहे, दीप प्रज्वलन करायचं आहे आणि आपल्या पवित्र अशा श्रावण महिन्याचं आपल्याला स्वागत करायचं आहे. तर या सगळ्याच गोष्टींसाठी या अमावस्येला दीप अमावस्या असं म्हटलं जातं. आणि विशेष करून या अमावस्येला महादेवाच्या मंदिरात जाऊन किंवा शनिदेवाच्या मंदिरात जाऊन, हनुमानाच्या मंदिरात जाऊन आवर्जून आपल्याला तिळाच्या तेलाचा दिवा लावून यायचाच आहे.
तो दिवा घरी आणायचा नाही, आपल्याला मंदिरातच लावायचा आहे. तर बघा, असं काम आपल्याला या दिवशी करायचं आहे. आता या अमावस्येला गटारी अमावस्या का म्हटलेलं आहे? तर बघा, तर आषाढी अमावस्येपासून पुढे चातुर्मासामध्ये मांसाहार किंवा कांदा, लसूण असे पदार्थ खाण्यातून वर्ज्य केले जातात. यामागचं शास्त्रीय कारण असं आहे की पावसाळ्याच्या दिवसात अन्नातून आपल्याला काही आजार होऊ नयेत, सात्विक अन्न आपण सेवन करावे यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. कारण की लसूण कांद्यावर एक काळ्या प्रकारची बुरशी असते, त्या बुरशीने आपली पचनक्रिया बिघडू शकते किंवा आपल्याला विविध आजार होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला या चातुर्मासामध्ये कांदा, लसूण आणि मांसाहार वर्ज्य करायचा असतो. तर या अमावस्येचे मूळ नाव खरं तर आहे गतहारी अमावस्या आहे. चातुर्मासाच्या काळात पचायला जड असलेला आहार निषिद्ध करावा अशी प्राचीन मान्यता आणि परंपरा आहे. याची सुरुवात याच दिवसापासून करावी असे या सांगणीसाठीचा दिवस म्हणजे आषाढी अमावस्या आहे, म्हणजेच गतहारी अमावस्या आहे. परंतु त्याचा शब्दभ्रंश करून त्याला गटहारी अमावस्या असं म्हटलेलं आहे. तर बघा, असं आहे या पाठीमागचं कारण. आणि आषाढी अमावस्येच्या दिवशी महत्त्व शास्त्रात असं मानलं गेलेलं आहे की या दिवशी सकाळी स्नान करून आपल्याला आपल्या पितरांना तर्पण अर्पण करणे अतिशय शुभ मानले जाते. यानंतर आपल्याला आपल्या पितरांच्या नावाने दान करायचे आहे. गरजू लोकांना कपडे, धान्य, अन्न पुरवायचं आहे. त्यांना जर काही कोणत्या गोष्टीची कमी असेल तर आपल्याला त्या गोष्टी आपल्याला त्यांना दान करायचं आहे. आणि पितरांना तर्पण करण्यासाठी कुश, काळे तीळ, पांढरी फुले वापरणे अतिशय उत्तम असं मानलं जातं. म्हणून या दिवशी आपल्याला हे सगळेच उपाय करायचे आहे. त्यानंतर अमावस्येला जसं की आपण प्रत्येक अमावस्येला शनिवारी आपल्या दाराबाहेर कोहळं लावण्याची प्रथा आहे. कोहळं लावल्याने आपल्या घरात वाईट शक्तींचा प्रवेश होत नाही, घराला नजर लागत नाही, बाधा होत नाही. त्यामुळे हा देखील आपल्याला एक उपाय या दिवशी करायचा आहे. या अमावस्येला आपल्याला आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. घरातील सगळ्या तुटक्या मोटक्या वस्तू, फुटलेले फाटलेले कपडे, जे निकामी कपडे आहे, जे आपण वापरत नाही, ज्या काही न वापरणाऱ्या गोष्टी आहे, ज्या वर्षानुवर्ष फक्त पडलेल्या आहे, त्यापासून आपल्या घरात निगेटिव्हिटी तयार होते. तर अशा गोष्टी आपल्याला आधी आपल्या घराच्या बाहेर काढायच्या आहे. घराची आणि स्वतःच्या मनाची देखील आपल्याला या दिवशी स्वच्छता करायची आहे. आणि सुंदर अशा आपल्या श्रावण महिन्याचं स्वागत आपल्या दीप प्रज्वलनानंतर करायचंच आहे, परंतु आपण स्वतः देखील शुद्ध होऊन, अंतःकरणाने देखील आणि घराने देखील शुद्ध होऊन आपल्याला श्रावण महिन्यात महादेवाच्या सेवेसाठी सज्ज व्हायचं आहे. आता दान का करावे? आषाढी अमावस्येला दान का करावे? तर बघा, आषाढी अमावस्येला दान करणे अतिशय शुभ मानलं जातं. या शुभदिनी दान केल्यावर आपल्याला पितरांची कृपा आपल्यावरती राहते अशी धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी दीपपूजन करण्यासोबतच घरातील देवांची पूजा केल्यानंतर दान करा. शास्त्रात दान करणे हे अतिशय श्रेष्ठ दान आहे, पण दान हे कसं असावं तर गुप्त दान असावं. तर काय वस्तू दान करायचं आहे तर बघा, गहू आणि तांदूळ. आषाढी अमावस्येला आपल्याला गहू आणि तांदूळ याचं दान करायचं आहे. या दिवशी जर आपण गहू आणि तांदळाचे दान केले तर पितरांसह सूर्यदेवाचे देखील आपल्या घरावर कृपा राहते, घरात सुख शांती समृद्धी राहत असते. त्यानंतर अन्नदान. आषाढी अमावस्येला जेव्हा आपण अन्नदान करतो तेव्हा पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपण आपल्या इच्छेनुसार गरिबांना दान करायचं आहे, अन्नदान करायचं आहे. त्यानंतर अन्नासोबतच तुम्ही पैसे देखील दान करू शकता आणि पैसे दान केलेल्या व्यक्तीला पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होतो असं मानलं जातं. त्यानंतर दान करू शकता तुम्ही दूध आणि तूप. आषाढी अमावस्येला दूध, तूप, दही, आवळा याचे दान करणे हे देखील खूप शुभ मानलं जातं. या दिवशी आवळा, दूध, तूप आणि दही यांसह काही विशेष वस्तूंचे दान देखील तुम्ही करू शकतात. या गोष्टीचे दान केल्याने आर्थिक अडीअडचणी दूर होतात आणि तुम्हाला आर्थिक लाभ देखील मिळतो अशी मान्यता आहे. तर बघा, हे सगळे उपाय आपल्याला आषाढी अमावस्येला करायचे आहे. आवर्जून ह्या गोष्टी तुम्ही ऐका आणि त्या कृतीत देखील आणा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. ज्यांना कोणाला ह्या गोष्टींची माहिती नसेल त्यांना ही माहिती मिळेल आणि तीही ही गोष्ट करतील. चला तर मग, आवडला असेल व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.